हॅलो मृण्मयी देशपांडे, खूप खूप स्वागत आहे. वंदे मातरम. एक मिनिट. पूजा ताईंना कॉल केला. वंदे मातरम सोशल मीडिया परिवार, खूप खूप स्वागत आहे तुमचं सर्वांचं. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. राईट मेले ना आगे. तर पूजा ताईंनी कॉल केला होता की नाही? जेवण झाले का? हो, मी ज्यांच्या घरी केली होती त्यांच्याकडे साबुदाणा वडा खाल्लाय. तर आता मी जेवणार नाही, झालंय माझं जेवण. जिकडे थोडं मीटिंग होती तिकडे गेली, आता पोचेल घरी. तिथून घ्या राईट. आशिष झांबरे, दीक्षांत गायकवाड, जय भीम. दीक्षांतजी, कसे आहात तुम्ही? क्रांतिकारी जय भीम. खूप खूप स्वागत आहे तुमचं. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मस्त योग करा, ध्यान करा, आनंदी राहा, सकारात्मक राहा. पूजा ताईंना मी आले. ओके ओके, या या सर्वजण, स्वागत आहे सर्वांचं. तर आज <clears throat> एक जुनी मैत्रीण आहे, तिच्या घरी गेलेली तिला भेटायला. तिने मस्त साबुदाणा वडा केला आणि खूप साऱ्या गप्पा मारल्या. खूप छान वाटलं. चहा घेतला, साबुदाणा वडा घेतला. आणि विशेष म्हणजे आज असं झालं, मैत्रिणीच्या घरी गेली होती, पण समोर म्हणजे तिचं ते SRAची बिल्डिंग आहे, त्याच्यामुळे SRAच्या बिल्डिंगमध्ये समोर समोर घरं असतात आणि समोरची व्यक्ती जी माझ्या ओळखीची नाही आहे, त्यांनी मला चहा आणून दिला. मी फोनवर बोलत होती कोणाशी तरी आणि त्यांनी बऱ्याच वेळ बोलणं माझं चालू होतं. त्याच्यामुळे त्यांनी चहा आणून दिला, मला पाणी आणून दिलं आणि मला खूप बरं वाटलं, की ओळख नाही, पाळख नाही, काही नाही, तरीसुद्धा म्हणजे असे व्यवहार झाले पाहिजे लोकांमध्ये. सामंजस्यपणाचे, प्रेमाचे, आपुलकीचे, रिस्पेक्टफुल, आदर. आणि नंतर मग मैत्रिणीच्या घरी मस्त गरम गरम तिनेही साबुदाणा वडा बनवलेला. त्याच्यामुळे गरम गरम साबुदाणा वडा खाल्ला, फस्त केला, मस्त गप्पा मारल्या छान. आणि ती माझी मैत्रीण जी आहे ती टेलर आहे. मग तिच्याकडे बरेचसे माझे कपडे सुद्धा होते, मग ते घेतले. आणि आता पोचेल घरी. शांता हजारेजी, खूप खूप स्वागत आहे. गौरी जाधव बऱ्याच दिवस झाला आली नाही. गौरी जाधव, काय झालं ग? आशिष देशपांडे बाई बघा, नमस्कार. UPI, खूप खूप स्वागत आहे UPI तुमचं. विषय तुम्हीच सांगा, आजचा विषय तुम्हीच सांगा. तर महानगरपालिकेच्या निवडणुकाचं चलबिचल हलचल सुरू झालेली आहे आणि माझ्या मते तरी महानगरपालिकेची जी निवडणूक आहे ही खूप महत्त्वाची असते. कारण का की जर तुमचा गल्लीचा विकास झाला तर दिल्लीपर्यंत विकास हा नक्कीच होतो. आणि महानगरपालिकेमध्येच बराचसा भ्रष्टाचार होतो आणि मुंबई महानगरपालिकाचा एक कॉर्पोरेटर हा विधानसभेच्या एक आमदारासारखा असतो. म्हणजे एवढी त्याचं बजेट पण जास्त आहे. मुंबई महानगरपालिकेच्या कॉर्पोरेटरचं बजेट सुद्धा जास्त आहे आणि त्याचं कामाची जबाबदारी पण जास्त आहे. साईडमध्ये घ्या, साईड साईड. तर चला, आजचा आपला विषय आपण हाच ठेवूया. जय भीम. काय करते? हा, लय दिवसांनी दिसली तुला मी. रोज बघते तुला मी. हा, एक हप्ता झाला तू माझा चेहरा नाही बघितला. आता तूच एका हप्त्याने आली आणि म्हणते लय दिवस झाला भेटली नाही ताई तुम्हाला म्हणून. असं कसं काय बोलते तू?
अहो, सकाळची येऊन जाते ना.
हा हा.
संध्याकाळची नव्हते येते, तिकडे लग्न होतं ना.
कोणाचं?
नंदाचं.
अच्छा, हा.
सकाळच्या तर कामाला यायला लागत ना.
हा, लेकरं कशी आहेत?
करता कधी कधी तुम्ही जाताना मी संध्याकाळी.
हा, <laughs> लेकरं कशी आहेत लेकरं? एवढा मोठा झाला?
दहावीला गेलाय.
हा, बघ आता केवढा छोटा होता तो.
हा, आता दहावीला गेलाय.
पास झाला का?
हा.
चांगला झाला की अंग. एवढा होता शेंबडा. शेंबडा होता की नाही? <laughs>
पोरगी आहे घरी.
हा.
याला आले, याला म्हणलं ही माहिती कोण नाही इथं.
हा.
बापाला भूत आले.
हा. काय आलं बापाला?
त्याला माहिती आहे ना तुम्हाला पहिल्यापासून.
हा.
त्याला सवय लागलेली आहे.
अंगात येतं का बापाच्या?
हा.
कुठला देव आला आता अंगात?
एक एक हप्ता चांगला राहतोय, परत त्याच्या अंगात येतो. आपली
हर औरत की यही कहाणी. <laughs>
जिंदगी आपली बेकार झाली. पहिले एवढं कष्ट केलं, आता अजून कष्ट करा, कवर कष्ट करायचे काय मग.
आता तुझं बघ, शेवटपर्यंत कष्ट करायचे, लेकरा बाळांसाठी तर करावंच लागल.
मग नाही केलं तर कसं होणार? आता दहावीचं माहिती आहे तुम्हाला किती खर्च येतो.
हा.
त्याच्या त्याच्याकून कर्ज उचलून किती उचलणार माणूस? 2-2, 3-3 हजार रुपयाने काय होतं?
हा.
त्याने 50,000 बचत नाही, 25,000 रुपये खाली क्लासचे.
आहे ना?
मग
ते नवऱ्याच्या अंगात येतं मध्ये मध्ये.
कामाला नाही, किती वर्ष झाले नाही
पण इकडे असतो ना तो धंदा, याच्या धंद्यावर उभा असतो ना.
त्याला मी लागत आहे ताई.
हा.
मग आता दिवसभर काम करू, घरातले काम करू, परत तिथे जाऊन उभं राहिलं होतं का? एकट्याने काम तरी केलं पाहिजे. दिवसभर तू घरात राहतो मग संध्याकाळचं 2 घंटे उभं राहायला काय प्रॉब्लेम आहे इथं? ते नाही आता, ते नाही, आता किती एक हप्ता झाला तो येत नाही इकडे.
जाऊ दे बघ, तुझ्या नशिबी लेकरांसाठी करणं गरजेचंच आहे. लेकरं कमवती झाली की बघतील तुला. काय रे, बघशील की नाही आपल्या आईला?
लग्न झाल्यावर कोण बघत आहे कुणाला, कुणाचं नशीब.
आईने खूप <laughs> ती तर खरी गोष्ट.
मग तवर राहिलं पण पाहिजे माणूस.
राहशील राहशील, तुला काय नाही होणार. चला, ही आहे नंदा, जशी मी बोलत होती आमच्या बिल्डिंगच्या समोर. बिचारी आपल्या लेकरा बाळांना मेहनत करून लहानाचं मोठं करते. कितनी अच्छी हवा आ रही है, वाह!
हाँ, अच्छा.
है ना?
हाँ.
ऊपर रखती नहीं, नीचे ही रहने दो. कंटाला है. आया नहीं मेरा भाई अभी तक? घर पे है तो ये घर पे दे दो थैली, भाई को बोलो मैं बाहर बैठी हूँ थोड़ा. बहुत गर्मी हो रही है मुझे.
बहुत
क्यों ऐसा इतना गर्मी होती है बाप रे?
थोड़ा थोड़ा बारिश आता है.
हाँ.
बहुत गर्मी होती है.
हाँ, थोड़ा आता है तो गर्मी होती है.
हाँ.
हाँ. मृण्मय देशपांडे, ऋतुजा म्हणाली, मॅडम कसे आहात? मी ठीक आहे ऋतुजा, तू कशी आहेस? कोंडाबाई देशपांडेबाई, लक्ष्मी UPI तू निघ इथून. मृण्मय देशपांडे, घरी जाऊन आरामात लाईव्ह घ्या, रस्त्यावर उभं राहून बोलू नका. अहो UPI बिचारी एक बाई आमच्या बिल्डिंगच्या समोरच कष्ट करते, चहाचं दुकान आहे तिथं छोटंसं. तर ती एक आठवड्यापासून स्वतःच त्या दुकानावर आली नाही आणि मला म्हणाली, ताई तुम्ही एक आठवड्यापासून दिसलात नाही. त्याच्यामुळे दोन गोष्टी तिच्याबरोबर गप्पा मारत बसली आणि ती बिचारी तिची कहाणी बघते मी, लहान लेकरांना सांभाळते.
कष्ट करते. तिचं असं म्हणणं आहे की मी दिवसभर काम करते ताई, तरी दुकानावर येऊन उभी राहते. दुकानावर उभी राहिल्यानंतर पुन्हा हे करते म्हणून नवरा मदत करत नाही जरा पण असं नाही. सो ती आपलं मन मोकळं करते बिचारी माझ्याकडे आणि मी तिचं ऐकू नको तर ते बरोबर नाही ना UPI. आणि घरी आता आली आहे, पण घराच्या बाहेरच बसलेली आहे मी. तर कोणाचं ऐकून जर त्यांना असं बरं वाटत असेल, चांगलं वाटत असेल मला सांगून, तर आपण ऐकलं पण पाहिजे ना. आता एवढं वर्ष झालं, ती लहान लहान होती तिची लेकरं, तेव्हा त्यांची भांडणं सोडवली होती मी नवरा बायकोची. आता लेकरं मोठी झाली आहे, तर तेच ती सांगत होती, कष्ट करते बिचारी. तिला तिचं मन मोकळं माझ्याकडे केल्यामुळे तिला जर बरं वाटत असेल तर तिला आपण हे करायला पाहिजे ना, तिचं निदान ऐकलं तरी पाहिजे. शांता हजारे, खूप खूप स्वागत आहे. ताई, योग दिवस का साजरा केला तुम्ही? केला का साजरा करतात योग दिवस? तुमची बाई मैत्रीण आहे असं, तरी पण आपण आपल्या हिशोबाने मी देते. चालले? लॉक आहे, मग चावी खोला ना, माझ्या थैली आत टाकली. हा हा, पण ती लॉक, मग मी कशी जाऊ आतमध्ये? नाही, ती थैलीमध्ये चावी आहे. तुम्ही हे फक्त हे करून ठेवा. योग दिवस का साजरा केला? योग दिवस तर रोजच साजरा करते, मग आता योग रोजच असतो, पण आज मी फोटो वगैरे काढले. शांता हजारे, खूप खूप स्वागत आहे मराठी ताई. Okay okay, Shanta Hazare, like done, thank you. घरी जाऊन, ओके, घरीच आहे, घराच्या बाहेर बसली आहे. तुम्हाला थांबा एक मिनिट.
गाडी लावले.
हा, हो, मिठ्ठू टेलर कोड.
हा, आलं माझ्या लक्षात आलं.
फोनच नाही उचलत आहे ना.
काय किती कपडे आहेत?
भाकर भाकर नाना भाकर करेल. ओके. ऋतुजा मनाली मॅडम, तुम्ही काय खाल्लं? आम्हाला वाटलं तुम्ही चालता चालता लाईव्ह घेता काय म्हणून सांगितले घरी जाऊन लाईव्ह. नाही, चालता चालता नव्हती घेत. <laughs> रिक्षामधून उतरली ना त्या दुकानासमोर, ते दुकान बघा, ते बघा. तुम्ही छत्री का विसरता हो नाना नेहमी? इथे बसली आपली मी थोडीशी. आता अजून कोण आलं नाही, एकटीच आहे इथं बसलेली. हवा खूप छान लागते म्हणून बसली आहे बाहेर. तुला बरं काळजी आहे रे, चालते मारेल तुला.
चंद्रावर आहात की काय? हा, आता चंद्रावर जायचंच आहे. आधी तुम्ही जाऊन या UPI, मग नंतर मी जाईन चंद्रावर. काय दादा, काय चाललंय तुझं? काय चाललंय तुझं?
काय नाही हो.
काय नाही.
ते दोन पार्सल आलेले आहेत आणि ते सोसायटीचे लेटर ते टेबलवर ठेवलेले आहेत.
हा, ओके. पार्सल पण तिथे ठेवलं.
ते दोन ते थैले आहेत ना, तर तो ठेव.
हा, ठीक आहे.
ह्या वॉचमॅनने दिले.
हाँ.
पार्सलला प्रसाद,
<laughs> पार्सल को क्या बोलते हो तुम?
प्रसाद प्रसाद लाके देतो.
पार्सल बोलने नहीं आता तुमको?
पार्सल ही बोला. अरे यार, पार्सल बोलने का, प्रसाद नहीं.
नहीं नहीं <laughs> हाँ.
बोला काय का प्रसाद? प्रसाद प्रसाद खाता नहीं मैं किसी तो देगा ना प्रसाद खाओ का मेरा, समझा?
<laughs> हाँ. अरे सुनो गोपाल, पार्सल बोलो.
पार्सल बोलो, पार्सल.
पार्सल.
इसको दोपहर को आया, उसके बाद मेरे को देके गया था, आया है.
हाँ हाँ हाँ. काय पोरा, काय चाललंय तुझं? काय तुझे तमाशे चालू आहेत?
काय केलं मी?
काय केलं मी? एवढी तुझी हिंमत आत्याला विचारायची? एवढा मोठा झालास का तू? हा,
काय काय नाही हो, बघितलं आता ग्रुपवर
तेरी इतनी हिंमत. <laughs>
मायावरती भांडत आहेत.
जाऊ दे, भांडणारी लोक भांडत राहतील, आपण नाही भांडायचं. आपण प्रगती करायची, आपण पुढे जायचं, आपण बिलकुल भांडायचं नाही. आणि तू तर बिलकुल भांडू नको, मी सांगते तुला.
पण बरोबर असतं.
शांत राहायचं तू.
पण हे आहेत ना मक्के आणि कैलाश.
असू दे, कोणी पण असू दे, मी तुला सांगते तू शांत राहायचं, भांडायचं नाही. भांडणाऱ्यांना भांडू दे. भांडण करणाऱ्याचा कधी प्रगती होते का सांग मला.
किसने?
तुझं मत आहे का भांडण केलं, भांडण करून काय भेटतं सांग मला. आणि तुम्ही तरुण आहात तर तुम्ही हे सगळ्या भानगडीत नाही पडायचं. भांडणाच्या ह्या भानगडीमध्ये पडायला आहे ना बापू आहे ना, मग तू तुझं काय काम आहे मध्ये घुसघुस करतोस? तू आता तुझं फ्युचर बघ, लवकर लग्न कर, सून आण आम्हाला.
आणि आणि आपण करूया.
हा काय
आणि
आणि आणि आणि आणायची सून लवकर, म्हणजे आम्हाला कसं जरा बिल्डिंग तोड, <laughs> बिल्डिंग तोडण्याला तू सून आणण्यामध्ये काय आहे तुझं?
बिल्डिंग तोडा तुम्ही, आणतो लगेच. आता गटरात पडलो चालता चालता तर गटर उघडं असतं आपल्या इकडं.
<laughs>
गटर उघडं, थंडी एवढं काय.
झाला आपला शेवटचा पावसाळा इकडे.
10 वर्ष झाली मी ऐकतोय.
तुला आत्यावर विश्वास आहे की नाही सांग.
दहावा पास आहे. व्हायला पाहिजे आपला पावसाळा.
हा,
काय जेवण झालं तुमचं?
आज मला जेवायची इच्छा नाहीये. मी आज माझ्या मैत्रिणीकडे ना साबुदाणा वडा खाऊन आलेली.
रात्री
तिने साबुदाणा वडा केला तर मी तो खाल्ला. बापू त्या दिवशी माहितीये का गॅसचं काय झालेलं? सांगितलं बापूने? गॅस चालू केला आणि ते बटन आहे ना, बटनचा स्क्रू निघाला आणि ते चालूच राहिला. मग बापूने येऊन मग ते सगळं मला करून दिलं.
चालूच राहिलं.
हो, बंद कसा करा. <laughs>
घेऊन घेतो.
हा, घे घे. काय टेन्शन घ्यायचं नाही आणि भांडण करायचं नाही, ओके? लग्न करायचं, संसार करायचा. हा, चला, बाय बाय, गुड नाईट. <laughs> आमच्या कॉलनीमधलं पोरगा. मोठ्यांच्या भांडणामध्ये गुसगुस नाही करायचं कधीच. पण हा बायामध्ये लुडबुड करायला येतो कोंडाबाई का? ओके. गॉसिप कट्टा आहे का मॅडम? नाही नाही, मी सोसायटीच्या बाहेर बसली आहे. तर तिथे आता कोण आलं की मग बोलते. वकीलबाई आशिष विचारत आहे, पोलीस पाटीलची कंप्लेंट कुठे करतात? पोलीस पाटीलची कंप्लेंट तुम्हाला कसं आहे ना, ते त्या गुन्ह्यावर अवलंबून आहे. जर प्रशासकीय काही त्याच्या कामकाजामध्ये त्याने काही कामचुकारपणा केला असेल तर तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये सुद्धा करता येते, पुन्हा तहसीलकडे करता येते, पुन्हा जिल्हा परिषदकडे करता येते. आणि जर त्याने इतर दुसरा काही गुन्हा केला असेल, म्हणजे जो फौजदारीस पात्र असेल, तर तुम्हाला पोलीस स्टेशनला सुद्धा करता येते. भांडण करून वायटीवर पैसे मिळतात ऋतुजा. Like done, thank you. Me Madhuri. नाही मिळत असतील वायटीवर, पण आमच्या सोसायटीमध्ये कशा असतात, भांडणं असतात प्रत्येक सोसायटीमध्ये, तर त्याच्यामध्ये मुलांनी कुणी सहभाग घेऊ नये असं माझी इच्छा आहे. तर मी ते आहेत आता ती मुलं ऐकतात आपलं, तर त्यांना सांगते मी. आता जे ऐकणारी मुलं असतात ते ऐकतात, जे न ऐकणारी मुलं असतात ते नाही ऐकत. न ऐकणाऱ्या मुलांना नाही सांगायचं, ऐकणाऱ्या मुलांना सांगायचं. आता तो मुलगा आहे आपला 27-28 वर्षाचा, तर तो मला आत्या बोलतो आणि दोन शब्द ऐकतो, म्हणून मी त्याला म्हटलं की तू त्याला भांडणामध्ये तू मध्यस्थी का म्हणजे मध्ये पडू नको, तू आपलं तर लग्न कर, संसार कर, कशाला भांडणात पडतो, मोठी लोक आहेत की भांडायला. <laughs> वायटीवर बाया भांडण करून व घर विकत घेत आहे. चला, असं आहे. हा हा. जी मुलं आपलं ऐकतात त्यांना आपण सांगितलं पाहिजे ना. माझ्या सोसायटीचं ना वातावरण खूप छान आहे बघा, म्हणजे एकदम छान आहे, थंडगार वातावरण, हवेशीर वाटतंय, म्हणून मी एक बसली आहे जरा हवेशीर वातावरणामध्ये. डॉलर वाटत आहे वायटीवाल्या. ओके, वायटीवर भांडण करून कोंडाबाई पूनम तुपेना ऋतुजा. ओह,